नोएडामध्ये धक्कादायक घटना घडलेली आहे. नोएडाच्या सेक्टर 126 पोलीस स्टेशन परिसरातील शहापूर गावाच्या भाड्याच्या घरात राहणाऱ्या एका तरुणीला दुसऱ्या भाडेकरूने तिच्या बाथरूममध्ये छुपा कॅमेरा बसवल्याने आढळून आल्याची घटना समोर आलेली आहे. छुपा कॅमेरा सापडल्यानंतर महिलेने पोलिसांकडे याची तक्रार केली. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार आहे. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार महिला एका खाजगी कंपनीत काम करते आणि शहापूर गावात भाड्याच्या खोलीत राहते. तसेच तिचे लवकरच लग्न होणार आहे. सोमवारी ती आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेली तेव्हा तिला बाथरूममध्ये खिडकीजवळ एक छुपा कॅमेरा दिसला. यामुळे ती घाबरली. तिने कॅमेरा काढून स्वतःच्या खोलीत ठेवला. संध्याकाळी कामावरून घरी आल्यावरती तिने छुपा कॅमेरा तपासला तेव्हा तिला शेजारच्या भाडेकरू रामानंदचा फोटो आणि व्हिडिओ SD कार्डवरती भेटला. आरोपी रामानंदन हा उत्तर प्रदेशातील संत कबीर नगरचा रहिवासी आहे आणि तो इलेक्ट्रॉनिशियन म्हणून काम करतो. महिलेला मिळालेल्या SD कार्डवरती रामानंदन महिलेच्या बाथरूमच्या बाहेर कॅमेरा बसवतानाचे व्हिडिओ आणि फोटो देखील सापडलेले आहे. या घटनेने महिलेच्या पायाखालची जमीन हादरली. तिने तातडीने पोलीस ठाणे गाठले. आरोपी रामानंद हा महिलेच्या इमारतीत राहतो. महिलेचा आरोप आहे की रामानंदने तिच्या व्हिडिओ काढण्यासाठी तिच्या खाजगी बाथरूममध्ये छुपा छुपा कॅमेरा बसवला होता. महिलेने याबद्दल त्याला विचारपूस केली तेव्हा त्याने ते कबूल केलं की महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला असून आरोपी रामानंद फरार आहे. आता या व्हिडिओचे तीन महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. नोएडातील शहापूर गावाच्या तरुणीच्या बाथरूममध्ये शेजाऱ्याने छुपा कॅमेरा बसवलेला होता. दुसरा मुद्दा असा आहे, आरोपी रामानंद हा इलेक्ट्रिशियन असून तरुणीच्या शेजारीच राहतो. आता तिसरा मुद्दा असा आहे, तरुणीला सापडलेल्या SD कार्डवरती आरोपीचा फोटो आणि व्हिडिओ आढळतो. बाकी तुमचा या व्हिडिओबाबत तुमची जी काही माहिती असेल ती तुम्ही नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.